Rahaupdatenews.
Chalisgaon नगरपालिकेत आम आदमी पार्टीची दमदार तयारी. ऍडव्होकेट राहुल बी जाधव यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत. चाळीसगाव नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर स्थानिक राजकारणात नव्या ऊर्जा आणि नव्या ऊर्जा आणि पारदर्शक नेतृत्वाचा श्वास घेऊन आम आदमी पार्टी मैदानात उतरली आहे. या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी ऍडव्होकेट राहुल बी जाधव यांचं नाव जोरदारपणे चर्चेत असून पक्षांतर्गत आणि जनतेतर्फे त्यांच्या नावाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सर्वसामान्य नागरिक, व्यावसायिक वर्ग, युवक आणि सामाजिक संघटनांमध्ये शिक्षित, प्रामाणिक आणि जनतेसाठी लढणारे नेतृत्व हवे अशी भावना वाढत आहे आणि त्यासाठी ऍडव्होकेट राहुल बी जाधव हे योग्य पर्याय ठरत असल्याचं मत व्यक्त होतंय. ऍडव्होकेट राहुल बी जाधव हे मूळचे चाळीसगावचे असून गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक आणि कायदे क्षेत्रात सक्रिय आहेत. नागरिकांच्या हक्कांसाठी, अन्यायाविरोधात आणि सार्वजनिक हिताच्या मुद्द्यांवर त्यांनी सतत आवाज उठवला आहे. त्यांच्या कामाची पारदर्शक शैली आणि लोकांशी थेट संवाद ही वैशिष्ट्ये त्यांना सर्वसामान्यांचा उमेदवार बनवतात. पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उत्साही उल्लेखनीय आहे. आम आदमी पार्टीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सांगितले की चाळीसगावला बदलाची गरज आहे. भ्रष्टाचारमुक्त, पारदर्शक आणि विकासाभिमुख नेतृत्वच शहराला नवी दिशा देऊ शकते. त्यामुळे ऍडव्होकेट राहुल बी हे त्या बदलाचे प्रतीक आहेत. सध्या चाळीसगाव तालुक्यात भाजपा पार्टी आणि महाविकास आघाडी या दोन प्रमुख गटांमध्ये नगराध्यक्ष पदासाठी जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र या पार्श्व मात्र या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीनेही दमदार पाऊल टाकत नवा तिसरा पर्याय नागरिकांसमोर आणलाय. स्थानिक पातळीवर पक्षातर्फे जनसंवाद मोहिमेची तयारी सुरू झाली असून लवकरच अधिकृत उमेदवारीची घोषणा होण्याची शक्यता आहे. ऍडव्होकेट राहुल बी जाधव हे जनतेच्या आशांचा किरण ठरतील अशी चर्चा सध्या संपूर्ण शहरभर रंगू लागली आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.